श्री करवीर निवासिनी लक्ष्मीचे स्तोत्र। नमो नमो जगदंब अंबिके कोल्हापूरवासिनी। Lakshmi पद्मालया तू पद्मा रुक्मिणी नारायणी। तू जगदंबा सकलारंभा प्रकृती जगव्यापिनी। निज कर्तृत्वे पुराण पुरुषा ठेवियले नटवुनी। अगाध महिमा तुझा इंदिरे कुंठित झाल्या श्रुती। घडामोडती या जगताची अवघी तुझिया हाती। विनंती आता तुजला माझी हीच पदर पसरुनी। मिळोन थारा कुवासनेला किमपही माझ्या मनी। संशय मत्सर मोह तमाची जाचित मज यामिनी। म्हणून पावू दे उदय कृपेचा सत्पथवासरमणी। पाप ताप हे दैन्य निवारी कोण तुझ्या वाचुनी। दास गणूला देईन परे जगदंबे लोटुनी।